त्रास होतात, काय होतं, एक एक रात्रंदिवस रात रात गाडी चालवायची आणि इथं येऊन हा त्रास.
हो.
सगळ्यात बाद लावड्याचा रस्ताही आहे.
सगळ्यात खराब रस्ता आहे ह्योच.
हा, सगळ्यात भिकारचोट रस्ता आहे. चप्पल घेतलेली तरी अं, सहा महिने टिकती.
टिकते हो.
मेंटेनन्स म्हटलं तर तुटमोड तर जाम असते. लोकांचे पाक कंबर म्हणजे मोडकळीला आल्यासारखा प्रकार आहे.
कम.
ये तीन दिन घुमाए हम, पर ऐसा रास्ता कभी नहीं देखा. हमें भी नेक्स्ट टाइम नहीं आएंगे, ऐसा रास्ता है तो.
अच्छा, रस्ते की वजह से सिर्फ. हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला आज एक आमच्या पाटण तालुक्यातील सर्वात सुंदर जागा बघा दाखवणार आहे आणि ही सुंदर जागा बघण्यासाठी मी आता चाललोय पाटणला आणि तिकडे जात असताना आपल्याला या सुंदर जागेतूनच जायचं आहे. सो ही नक्की सुंदर जागा आहे तरी कोणती हे तुम्हाला आता व्हिडिओतच बघायला मिळेल. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अशक्य सुंदर असा रस्ता सध्या तुम्ही आता बघत आहे आणि एवढा खतरनाक रस्ता तुम्हाला बाकी ठिकाणी कुठं बघायला मिळेल असं नाही वाटत. आणि हे दरवर्षी बरं का, बाकी ठिकाणी रस्ते होतात पण ते टिकतात, पण हे आमच्या कोयना पाटण रस्त्यावरील रस्ते टिकणे अशक्य झाले, अशक्य.
बहुत खराब रास्ता है सर.
हम हम बीजापुर वाले हैं सर, तीन दिन के पहले आए हैं इधर महाराष्ट्र पे, तीन दिन सभी पर.
महाबलेश्वर, वो रायगढ़, प्रतापगढ़, बस बहुत अच्छा है रोड सर.
हाँ, रायगढ़. हाँ
वो रोड आए तो मैं यदक बंद है ना.
क्यों क्यों आए तो इसी रास्ता पर ऐसा फील हो रहा है इधर सभी सर, इधर भी नहीं है वैसा रास्ता ना मिले.
वो
ये साइड किधर गए थे?
ये सर देवकुंड से आए थे.
रायगढ़ से आ रहा है सर, रायगढ़ से आ रहा है.
देखो कैसा है, कैसा रास्ते के मामले में क्या है?
ये तीन दिन घुमाए हम, पर ऐसा रास्ता कभी नहीं देखा.
बहुत बढ़िया. ये इतनी सुंदर जगह आपने कहाँ पे देखी नहीं है.
मतलब नहीं देखा, कभी भी नहीं देखा.
ये प्लेस है ना इतनी खूबसूरत है, इतनी अच्छी है, बट ये रास्ता है ना ये फील को आ, क्या
अच्छा नहीं लगता ये.
मतलब वो रा, रास्ते की वजह से यहाँ पर टूरिस्ट प्लेस कम हो,
हाँ
हाँ,
हो जाएंगे, हो
हाँ,
होता है सर,
सकते हैं.
हो जाएंगे.
ये बात है ना हंड्रेड परसेंट.
हमें भी नेक्स्ट टाइम नहीं आएंगे यहाँ पर,
हाँ नहीं हाँ
हमें भी नेक्स्ट टाइम नहीं आएंगे, ऐसा रास्ता है तो.
अच्छा, रास्ते की वजह से सिर्फ.
हाँ,
अब हम आप कहाँ कहाँ जाने वाले हैं?
बीजापुर जाना है.
वो हिंदी नहीं आता सर, वो क्या जुगाड़ रास्ता है सर वो.
आ
वो वो
खराब रास्ता है.
बहुत जुगाड़.
सर हम तीन दिन आए थे महाराष्ट्र पे, सब सब रास्ते देख.
लड़ाक लड़ाक है ना सर, वो लड़ाक किधर ने
थक गए सब, गाड़ी में भी परेशान हो रहे थे, चार दिन चालू हो रहे थे.
वो हमारा सस्पेंसर पूरा बाद हो गया सर. गाड़ी की सस्पेंसर वो है ना, पूरा बाद हो गया सस्पेंसर.
गाड़ी का बॉडी का सकप के सब खत्म हो.
सब हमारा बॉडी की और गाड़ी की सस्पेंसर पूरा बाद हो गया सर.
कसं आहे, चंद्राचा भाग आहे का नाही आमच्या पाटण कोयना रस्त्यावर? लय खतरनाक अवस्था आहे. जस्ट सुरुवात आहे, एकदम खतरनाक आहे. पण असली खतरनाक कसरत करावी लागत्या वाहन चालकांना. करून मुंबई ते आमच्या पाटणपर्यंत तुम्हाला प्रवास कसा वाटला?
पाटणपर्यंत बरा होता, पाटणपासून इथपर्यंत थोडा थोडा नाही, खूपच त्रासदायक आहे. काय जे नाश्ता केलेलं सगळं पचलं आता.
सगळं पचलंय. काय रस्त्याची अवस्था कशी आहे?
अतिशय वाईट. फार वा अशी वाट लागली ना की अं, चालावं का नाही रस्त्याने असं झालंय.
होय.
मग आणि इथून तिथून पाटणपासून इथपर्यंत आता मी ह्या रस्त्याला प्रवास करतो त्याला झाले पंधरा वीस वर्ष.
आणि हे तुम्ही या रस्त्यावरून अं, किती वर किती वर्ष झाले प्रवास करता या रस्त्यावर? दरवर्षी बोंबाबोंब आहे का नाही?
दरवर्षी दरवर्षी.
बर.
आता नवीन बनवला ते काय आता चार पाच महिने पण झाले नसतील तोपर्यंत परत अजून त्याची वाट लागली.
हा,
काय असलं काय कामाचं आहे हे? प- प्रत्येक टायमाला हे असली नाटकं आहे ती. कुणी सुद्धा म्हणजे ह्याच्याकडे लक्ष देतंय का नाही काय काय माहिती, काय कळेना झालंय.
काळा बाजार चालू आहे.
हे माणसाचे काय काय कमरेचे त्रास होतात, काय होतात, एक एक रात्रंदिवस रात रात गाडी चालवायची आणि इथं येऊन हा त्रास म्हणजे इथं झोप बी झालेली नसती.
हो. म्हणजे आता तुम्ही कुठून आलाय?
मी आता हैदराबादवरून आलो.
हैदराबाद वरून आल्यानंतर तुम्हाला इथपर्यंत कसं वाटलं? म्हणजे कुठला रस्ता अं, चांगला वाटला?
सगळ्यात बाद लावड्याचा रस्ताही आहे.
सगळ्यात खराब रस्ता आहे ह्योच.
हा, सगळ्यात भिकारचोट रस्ता आहे. काय काय रस्ते काय कामं करतात का मस्करी करतात काय माहिती.
म्हणजे अख्ख्या प्रवासात फक्त कोयना पाटण रस्ता खराब लागलाय तुम्हाला.
मागं बी एक दीड दोन वर्ष घालवली रस्ता बनवण्यात, म्हणलं बरं झालं चांगला रस्ता होतोय.
हा,
आणि अं, त्याला सहा महिने पाच महिने सहा महिने तरी टिकावा. चप्पल घेतलेली तरी अं, सहा महिने टिकती.
टिकते हो.
मग दोनशे रुपये गेले तर काय वाटत नाही तुटल्यावर.
रस्ता
हे काय आहे?
पैसे खावा आपण किती खायचे त्याला पण काहीतरी प्रमाण आहे.
प्रत्येक वेळेला काय प्रत्येक दरवर्षी न- नाटक आहे हे. असं नाही की त्या- आणि कधी आता एवढा टायर हे झाला होता, त्याच्यामध्ये दगड घुसला होता.
होय. मग आता हे सोसायला लागतंय आपल्यालाच, एवढी मोठी कसरत करायला लागते आपल्यालाच.
इथं आता इथं सह्याद्री बनवून घेतला. कसरत म्हणजे इथं ब- गाडी कशी काढावी चालवावी तेच कळत नाही.
आणि म्हणजे अख्खा तुमचा जो प्रवास आहे, हैदराबाद वरून तुम्ही आता इकडे निघालाय कुठे?
आता मी इथं खाली चिपळूणला निघालो.
चिपळूणला निघालाय. मग अख्ख्या प्रवासात तुम्हाला फक्त कोयना पाटण रस्ता हा खराब लागलाय, बाकी रस्ते एकदम खतरनाक.
हा हाच रस्ता आहे. हे दरवर्षीच आता मी राहायला जिथं पाटणला आहे त्यामुळे हे दरवर्षीचं नाटक आहे.
हो हो, हो. दर दरवर्षीची बोंबाबोंब आहे.
हे आता आता काय आजच झालेलं आहे असं नाही, दरवर्षीचा कार्यक्रम आहे हा.
चालेल चालेल, चला thank you. असा जर प्रवास करत असताना नक्की खड्डा चुकवायचा कुठला आणि खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे तेच काही कळायला मागेना.
तर हे आपले रामदादा आहेत, नेहमी या रस्त्यावरून प्रवास करत असतात रोज. तर तुम्ही सांगा, रस्त्याची अवस्था कशी आहे सध्या?
रस्त्याची अवस्था बघितली तर गेली पाच सात वर्षे फार वाईट आहे आणि त्याच्याकडे तसं बघायला गेलं तर प्रशासनानं अजिबात लक्षच दिलेलं नाही.
हम्म.
त्यामुळे दरवेळेस लोक आंदोलन मोर्चा काढून काहीच उपयोग होत नाही. अशी एकदम गंभीर परिस्थिती आहे.
तुम्ही रोज प्रवास करताय?
रोज असतो या रस्त्याला मी तरी.
बर, तुम्हाला वाहन गाडीचं काय मेंटेनन्स वगैरे?
गाडीचा मेंटेनन्स म्हटलं तर तुटमोड तर जाम असते, लोकांचे पाक कंबर म्हणजे मोडकळ लागल्यासारखा प्रकार झाला आहे.
कमवायचं काय आणि खायचं काय, आहे का नाही?
असं परिस्थिती आहे.
बाळांनो कुठे जाताय? शाळेत चाललेत बाळ. या असल्या रस्त्यावरून रोज शाळेला जातात. कसं व्हायच यार जागेचं. हा, हे बघा या रस्त्याचं खरं तर इकडे समजा मान्सून जास्त आहे, इकडे पाऊस जास्त पडतोय, तर इकडे खरं तर गरज आहे ती कॉन्क्रिटीकरण रस्त्याची. अगदी तुम्ही बघितलं तर कॉन्क्रीट रस्ता हा पावसाच्या जागेत किंवा इकडे जे पावसाचं ठिकाण आहे तिकडे चांगला चालतो, चांगला टिकतो, तिकडे खड्डे वगैरे काही पडत पडण्याचे चान्सेस जरा कमी असतात. पण इकडं का नाही करत मग? अगदी उलटा रस्ता करत आणलाय. कराडकडून तुम्ही इकडे रस्ता करत आणताय, पाटणपर्यंत आणल्यावर थांबवताय रस्ता. नक्की चाललंय काय? नक्की तुमच्या डोक्यात काय आहे, कसं आहे? आता तर असं विचार येतोय डोक्यात की यांना यांनी मुद्दामच हा रस्ता थांबवलाय का? तर कॉन्ट्रॅ जे कॉन्ट्रॅक्टर असतील तर त्यांना कामं नको का? कॉन्ट्रॅक्टर म्हणलं की ती सगळी पुढे लिंकच लागते की बाबा इथून सुरुवात, हे ह्याला एवढे पैसे, त्याला तेवढे पैसे, आणि मग सगळे त्यात सामील आहेत. त्यामुळं काय होतंय, हे याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना, जनतेलाच आहे. खड्डे तुम्ही मोजू शकत नाही आणि यापेक्षा सुंदर जागा असूच शकत नाही ही पाटण तालुक्यातली. काय एवढं मोठं पर्यटन क्षेत्र आहे कोयना. म्हणजे असं पण वाटतं कधी कधी की हेच लोक जाणून बुजून कोयनेकडे दुर्लक्ष करत आहेत आणि त्यांना तिकडे पर्यटक पाठवायचे सुद्धा नसतील आणि त्यामुळे सुद्धा हे चाललं नसेल ना, असा देखील कधी कधी प्रश्न येतो की रस्ता बघून कुठेही जावा तुम्ही, रस्ता चांगला असेल तर पर्यटक तिकडे जायला कंटाळा करत नाहीत. आता एवढा प्रवास करून यायचं शक खरं तर परवा आम्ही माळशेजला गेलो होतो. अख्ख्या प्रवासात तीनशे साडेतीनशे किलोमीटर प्रवास करत असताना आम्हाला कुठेच काय वाटलं नाही, पण हा एवढा पॅच एवढा भयंकर होता, अक्षरशः कंटाळा आला आम्हाला. साहेब, तुम्ही डेली अपडाऊन करताय, रस्त्याची काय अवस्था आहे आपल्या?
हो, डेली. रस्त्याची पूर्ण खराब आहे, नको वाटते चालायलाच, नको वाटते. गाडीची पाक अवस्था बेकार होती आमची बी.
रस्ता फक्त चार महिने झालेत होऊन, बरोबर? आणि चार महिन्यानंतर पाऊस, एका पावसात जर ही अवस्था होत असेल तर काय?
भरपूर वाईट आहे सगळी अवस्था. गाडीची आमची अवस्था पाक खराब होती, आमची बी अवस्था खराब होती. कंबाटा जातोय पाक कामातून रोज.
आणि रोज प्रवास करायचा.
रोज प्रवास करायचा.
गाड्याचा मेंटेनन्स पण निघते भरपूर.
हा,
काय परवडतच नाही.
केवढे मोठे खड्डे रे. मी काय म्हणतोय, एकदा हे जे रस्त्याचे कोण असतील, रस्त्याच्या रिलेटेड जेवढे कोणी अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना जरा एका कमांडर जीपमध्ये बसून त्यांना या रस्त्यावरून जरा एकदा जास्त नाही पन्नासच्या स्पीडने यांना आणली पाहिजे हौद्यात बसवून, तेव्हा यांना कळेल की रस्ता म्हणजे नक्की काय असते भानगड, प्रवासी रोज येणारे जाणारे त्यांची अवस्था काय होते. बहुत बढ़िया, बहुत सुंदर जगह है ये. ऐसी जगह आपको किधर भी नहीं देखने को मिलेगी, इतनी सुंदर जगह. और चांद का एक टुकड़ा यहाँ पर गिरा है हमारे पाटन तालुका में. बहुत अच्छा, क्या बात है, क्या बात है, कितना मजा आ रहा है ये रास्ते से हमें ट्रैवल करते वक्त. बहुत सुंदर, ये ऐसी जगह हमने किधर भी नहीं देखी है. तर अशा प्रकारे आपल्याला छान छान सुंदर सुंदर प्रतिक्रिया या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या सगळ्या प्रवाशांच्या मिळालेल्या आहेत. आणि माझी गडकरी साहेबांना खास करून नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया करून त्यांनी स्वतः लक्ष घाला या रस्त्यात, तरच हे सगळं होईल. नाहीतर इकडचं जे पर्यटन कुठं चांग बरं चाललंय म्हणतोय ते या रस्त्यामुळं सगळं पर्यटन सुद्धा बंद होऊ शकतं. आणि प्लीज माझी विनंती आहे अशी गडकरी साहेबांना की त्यांनी स्वतः लक्ष देऊन हा रस्ता बनवा. आता इथून पुढचा पाटणपर्यंत, पाटणपासून पुढचा रस्ता चांगला आहे. हा बघा अशा प्रकारे. मग मागचा रस्ता बनवायला काय प्रॉब्लेम आहे? आणि हा जर तिकडे पा पावसाचं प्रमाण जास्त आहे ना कोयना भागात वगैरे त्या, तर तिकडे कॉन्क्रीट करण हा रस्ता, असा रस्ता तिकडे करा, कारण नाही होणार, कारण कॉन्क्रीट कॉन्क्रीट रस्ता आहे तो पावसाळ्यात जास्त टिकतो आणि त्यामुळं तिकडे करा. हे आम्हाला तुम्हाला सांगण्याची सांगण्याची गरज नाही वाटली पाहिजे, पण ते आम्ही तुम्हाला सांगतोय का. आता जाऊ दे, काय बोलण्यात अर्थ नाही. सो माझी गडकरी साहेबांना एकच विनंती आहे आणि गडकरी साहेबांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या सग सर्व प्रवाशांनी आणि आपल्या फॉलो सबस्क्रायबर यांना पण विनंती आहे, त्यांनी सुद्धा गडकरी साहेबांपर्यंत हा जो आपला व्हिडिओ आहे तो पोहोचवण्याचं काम करा. त्यांनी जर बघितला, शंभर टक्के मला माहीत आहे गडकरी साहेब गांभीर्याने या रस्त्याकडे लक्ष देतील.